नमस्कार, स्मिता's क्लाउड किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. घरात भाजीला काही नसेल किंवा त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर झटपट तोंडाची चव बदलणारा बेसन घालून ठेचा बनवा. अगदी झटपट होतो आणि भाजीपेक्षाही यासोबत अर्धी भाकरी तुम्ही नक्कीच जास्त खाणार. चला तर मग झटपट रेसिपीला सुरुवात करूया. ठेचा बनवण्यासाठी प्रथम आठ ते दहा मिरच्या तव्यावर भाजून घ्या. गॅसची फ्लेम हाय ठेवली तरी चालेल किंवा मीडियम फ्लेमवर भाजून घ्या. मिरच्या भाजण्यासाठी तेलाचा वापर अजिबात करू नका, कारण तेलामुळे खूप धूर होतो. तेल न टाकताच मिरच्या भाजून घ्या. जरा अशा प्रेस करून मिरच्या भाजून घ्या, म्हणजे त्या उडणार वगैरे नाहीत. भाजलेल्या मिरच्या खलबत्त्यात टाका. मिक्सरचा वापर अजिबात करू नका, ठेचून केलेला ठेचा छान लागतो. त्यात आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या टाका. जरा जास्तीची कोथिंबीर घाला आणि चवीपुरते मीठ टाका. मिरच्या गरम असतानाच हा ठेचा ठेचून घ्या, त्यामुळे ठेचा अगदी झटपट बनतो. एक ते दोन वेळा चमच्याने देखील चाळून घ्या, म्हणजे ठेचा सर्वत्र सारखाच ठेचला जाईल. अशा प्रकारे अगदी झटपट गरम मिरच्यांचा दोन मिनिटात ठेचा ठेचून घ्या आणि गॅसवर फ्राय पॅन किंवा तवा ठेवा. त्यात अगदी थोडंसं भाजीला टाकतो त्यापेक्षा कमी तेल टाका. तेल तापलं की त्यात अर्धा छोटा चमचा जिरं घाला, एक छोटा कापलेला कांदा घाला आणि कांदा छान गुलाबीसर रंगावर परतून घ्या. कांदा व्यवस्थित परतवून घेतला की त्यात ठेचा घाला, थोडीशी हळद घाला आणि तेलात फक्त मिक्स करा, कारण ठेच्यात पाण्याचा अंश राहिला पाहिजे. आणि लगेच बेसन घाला. इथे मी आठ ते दहा मिरच्यांसाठी तीन चमचे बेसन घातलेलं आहे. तुम्ही आवडीनुसार थोडं कमी जास्त घालू शकतात. बेसन ठेच्यात अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि गॅसची फ्लेम लो ठेवा आणि झाकण ठेवून दोन मिनिटं ठेचा वाफवून घ्या. साधारण दोन मिनिटांनंतर झाकण काढा आणि ठेचा एक मिनिटं परतवून घ्या.
ठेचा छान परतवून घेतला की वरून मस्त कोथिंबीर घाला आणि गॅस बंद करा. कोथिंबीर मिक्स करून घ्या. अशी कच्ची कोथिंबीर घातली ना वरून की ठेचा अजून छान चविष्ट लागतो. अशा पद्धतीने अगदी झटपट ठेचा तयार होईल. ठेचा तयार झाला की मग भाकरी तयार करा. ज्वारीची भाकरी करत असाल तर जरा कोमट पाण्याने पीठ भिजवून मळून घ्या. बाजूला गॅसवर तवा देखील तापण्यासाठी ठेवा, म्हणजे भाकरीचं पीठ मळेपर्यंत तवा व्यवस्थित तापेल. पिठात पाणी टाकताना दोन तीन वेळा करून टाका, म्हणजे भाकरीचा गोळा जास्तीचा पातळ देखील व्हायला नको किंवा जास्तीचा घट्टसर देखील राहायला नको. छान मऊसर असा गोळा मळून घ्या. जरा कोरड्या पिठाचा वापर करून भाकरी थापून घ्या. तुम्ही एका हाताने देखील भाकरी थापू शकतात किंवा दोन्ही हातांचा वापर देखील भाकरी थापण्यासाठी करू शकतात. तुम्हाला जी पद्धत सोयीस्कर सोपी वाटेल तशा पद्धतीने भाकरी थापून घ्या. भाकरी मात्र सर्वत्र एकसारखीच बनवा, जाड बारीक ठेवू नका, म्हणजे ती अगदी व्यवस्थित शिजते. महत्त्वाची गोष्ट म्हणजे भाकरी तव्यावर टाकण्याआधी गॅसची फ्लेम हाय ठेवा, म्हणजे भाकरीला तडे पडणार नाहीत. थापून घेतलेली भाकरी तापलेल्या तव्यावर टाका. कोरडं पीठ लावलेली बाजू वर यायला हवी अशा पद्धतीने भाकरी तव्यावर टाका. वरून थोडं पाणी लावून घ्या. भाकरीवरचं पाणी सुकलं की भाकरी उलथून घ्या आणि तीच बाजू पूर्णपणे भाजून घ्या. आता दुसऱ्या बाजूने भाकरी भाजण्यासाठी ती तव्यावर छान मध्यभागी ठेवा आणि गॅसची फ्लेम मात्र हायच ठेवा. भाकरी छान टम्म अशी फुगेल. अशा प्रकारे छान गरमागरम भाकरी तयार करून घ्या आणि त्यावर तयार केलेला ठेचा वाढून घ्या. तसेच सोबत मस्त कांदा फोडून खा. घरात भाजी नसेल तर अशा प्रकारे गरम भाकरी आणि ठेचा छान ऑप्शन आहे. आणि ठेचा भाकरीचं हे कॉम्बिनेशन खूप खूपच अप्रतिम लागतं. तुम्ही नक्कीच खाऊन बघा, अर्धी भाकरी तुम्ही नक्कीच जास्त खाणार. तर कशी वाटली ठेच्याची ही रेसिपी ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर स्मितास क्लाउड किचनला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तब्येतीची काळजी घेऊन मस्त खात रहा.